या एका अपेक्षेने ही जी बैठक बोलावली आहे त्या बैठकीला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील, शहराचे अध्यक्ष आदिल फरास, महिला अध्यक्षा रेखावळे नाही ना, जयदा मुजावर, ज्यांचा आज आपण सत्कार केला ते पी एन पाटील पी एन पाटील साहेबांचे दोन्ही चिरंजीव श्री राजेश पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्री राहुल पाटील, ज्यांनी परवाची विधानसभा निवडणूक लढवली आणि फार थोड्या कमी मतांनी त्यांचा पराभव झाला. ते आता दहाचे तेरा मतदारसंघ होणार असल्यामुळं युतीच्या अडचणी न येता नवीन होणारे आमदार राहुल पाटील, पदवीधर मतदारसंघाचे नूतन आमदार बाळासाहेब माने, सुहास जांभळे, रणवीर गायक.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.